जागो, अजून पाव मागवू नको? अरे आता तर मागवा म्हणत होताच की.
एक मागव.
एक मागवू काय? मम्मीकडे बघ जरा. मम्मीचे डोळे बघायला लागतात.
तू इथंच थांब, आम्ही चार दिवसांनी परत घ्यायला येतो तुला.
चार दिवसाचे पैसे देऊन जा.
इथं भांडी घासायची, धुवायची, पैशाची गरज लागत नाही, कळलं का? सोपं आहे काय?
बरं असू द्या, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. तर मंडळी कसायचा भरायचा, तर आम्ही निघालोय आता. बायकोला जरा भावाची लईच आठवणी आल्या, त्यामुळे तिला घेऊन चाललोय पुण्याला आणि आम्ही सगळे ऑल फॅमिली चाललोय.
आणि तुम्हाला पुण्या हा तुम्हाला बहिणीची आठवण येते ना?
तर माझ्या बहिणीकडे आणि हिच्या भावाकडे आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला.
हा.
तर पोरं बघा, जागो खुश आहे का
आहे की.
आयुषला भेटायला? प्रतीक बघा, प्रतुल्य बघा,
मी तर दहावीत फिरायला चाललोय.
दहावी आहे आणि चाललंय फिरायला. बरं असू दे, एक दोन दिवसाची गोष्ट आहे.
एकवीस तारखेला एक्झाम आहे.
शाबाश.
माझे भावे.
ए पुस्तकं घेतलायसा का?
घेतलं.
हा अभ्यास करायचा. हा
तर बऱ्यापैकी झाली आहे तयारी, आम्ही आता निघतोय. पाहू शकता बॅगा वगैरे झाल्या. तर एवढी सारी शॉपिंग आणि बॅगा, दोन तीन दिवस जायचंय. तर चला. गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. हवा भरायची, हवा भरून घ्यायचं संपायला.
हा, गाडीत हवा भरून घ्या, पेट्रोल पण भरायचे नंतर. काय करतोस प्रतुल्या?
माझ्या मोबाईलला कनेक्ट करायला गाणे लावायला.
काय गाणे लावायला?
हा.
चांगली गाणे लावायची हा जरा. हा, तर तुम्ही आता त्याचा मोबाईल कनेक्ट करतोय. झालं का?
दोन सेकंड.
साहेब खुश आहेत आज.
माझ्यापेक्षा तू जास्त खुश आहेस
माझ्यापेक्षा तुम्ही जास्त खुश आहे माहिती का? तुम्हाला बहिणी भेटणार, मम्मी भेटणार, सगळे भेटणार, मेहुणे भेटणार, सासू
पप्पा, हे कडा पॉवर हे वॉटरप्रूफ आहे.
आणि तुला आई वडील भेटणार
सासरे भेटणार आणि कोण भाचा भेट भाचा भाची भेटणार.
आणि ही सगळी तुला भेटणारच नाही आहे का नाही? मलाच एकट्याला भेटणार आहे.
मी भेटणार त्यांना. हे कुठं मी भेटणार काय
बरं
मग?
आता पेट्रोल भरणार आहोत. पेट्रोल पंपावर आलो आहो आम्ही. नंबर येणार आहे, एकच गाडी आहे. आला नंबर आपला. एरोप्लेन थांबले, सावली आहे म्हणून.
साधन आहे.
तर आम्ही दुसऱ्या पेट्रोल पंपावर आलो आहोत. त्या पेट्रोल पंपाच्या इथं
पॉवरचं पेट्रोल
पॉवर पेट्रोल होतं आणि आता पाहूयात इथं मिळतंय का.
Petrol petrol.
Petrol बंद आहे, काहीतरी बोलले आहे वाटतं. चला भरूया.
तर हे बघा जागो कसा झोपलाय बघा निवांत. दादा पाण्याची बाटली आणायला गेलाय, तोपर्यंत यो बघा घोरायला लागलाय गाडीत बसून.
झालं की दादा
आणि दादा पण आलेला आहे बघा पाण्याची बाटली घेऊन. तर असा विषय आहे, ताण लागलेली आहे, पाणी पिऊन घेऊया पहिला.
पाणी घरातून घेतलेलं, खरं ते गरम पाणी आहे. साहेबांना गरम पाणी प्यायचं नाहीये, त्यांना नॉर्मल पाणी पि पिऊशी वाटायला लागलंय.
चला.
मला आता भूक लागल्या.
तुला काहीच मिळणार नाहीये खायला. घरात खा म्हणल्यावर खाल्ला नाहीस शेंबड्या.
वा वा वा, रुमाल झाला वाला.
तुला दवाखान्यात दाखवायचं आता आपण. काय दादाचं काय चाललंय? दादा झोपायला लागलाय की बारी बारीने झोपायला लागलाय की रे तुम्ही?
मला इंजेक्शन देतोय, सर्दीवरच इंजेक्शन.
किती घेणार?
मी गोळ्या घेणार, औषध पण नाही.
तुला इंजेक्शनच द्यायचं.
नाही,
काय नाही. ऋतू झाली का झोप? नाही
मी झोपून देतोय वे.
झोप येईना पण झोप लागना. झोप पण.
होय का? रस्ते खरंच खूप खराब आहेत, त्यामुळं थोडं स्लो जायला लागायला लागलंय. आहे ना जागो? मग तेवढं स्लो जरा जागो जाणार म्हणल्यावर भूक त्याची वाढणार आहे का नाही? साहेबांना भूक लागली का? साहेबांनी नाश्ता भरपेट केलाय नाही?
No, never.
होय.
तुला शिक्षा आहे शिक्षा. ऐकत नाहीस ना? आता तुझंच आम्ही ऐकतो. तुला भूक नाही काय नाही. दादानी पण काही खाल्ला नाही. तुला खा म्हणल्यावर तू खाल्ला नाही.
ते डोंगर बघ कसलं भारी दिसते समोर.
तर हे पण डोंगर आहेत.
जोरात बोल बाळा.
आपण कुठं आहे आता?
साताऱ्याच्या पुढं.
साताऱ्याच्या पुढं आलेलो आहेत आता आम्ही.
बघा, नाश्त्याला थांबवलंय आणि साहेबांनी फक्त एकट्यालाच मागवलंय.
नको का?
एकट्याला म्हणजे जागोसाठी मागवलेलं, जागोला पण मिळालं नाही. साहेब एकटे ताव मारायला. काय हो, काय खाताय?
आला तुझा चहा पण आला.
मिसळ पाव खायला लागले. आणि इथे माझा चहा पास आहे.
पहिला चहा कधी मागितला?
प्रतले काय खाणार नाही.
पुरी भाजी मागवली आहे.
घरात खावा म्हणल्यावर तुम्हाला काय तोच नाही रे. अगं, जागो, आप मिसळ पाव मागितले ते का तू?
जाऊ अजून दोन पाव मागू काय?
हा?
अजून दोन पाव पाहिजे? ठीक आहे.
साहेबांना भूक लय लागले असं वाटतंय.
भूक लागले, झोप यायला मला.
मग झोप लागायला लागले की जे खातात का?
नाही, झोप यायला ग.
बर, आता हळूहळू सगळ्यांचे मेनू यायला लागलेत.
आयला मी कोल्ड कॉफी पिणार. नको, कॉफीच पितो फक्त. कोल्ड कॉफी नको, कॉफी. मामा सॅम्पल आणि दोन. जागो भूक लागल्या? छान आहे का? हे बघा स्वाती चहा प्यायल्या आणि हिला बाहेरचा चहा, बाहेर प्रवासात गेली की हिला चहा खूप आवडतोय.
आणि
काय ग?
मी घरात पण पिते.
नाही खरं, बाहेरचं पिण्याची मजाच वेगळी आहे का नाही? स्वतः काय जायचं नाही, चहापत्ती साखर पाणी बिनी ह्यो काय विषय नाही. आपण नाही बनवायचा हो, आयता मिळतोय चहा.
पैसे द्यायला लागतात की खरं.
पैसे द्यायला लागतं खरं, कधीतरी प्यायला बरं वाटतं आहे का नाही?
तेवढं तर पाहिजे नाच.
मग जागो
ते पण पप्पाचे घ्यायचे पैसे.
हम्म, पप्पाचे पप्पा माझ्याकडून घेतात.
<laughs> पप्पाचे पैसे हा, बरोबर ना? तर जागोला अजून पाव आलेले आहेत. खा बाळा.
छान आहे.
ते सॅम्पल पण घे, त्यात सॅम्पल टाकून घे. तर चला आम्ही पण आमचा नाश्ता आल्यावर बघू आता काय येतोय नाश्ता. जागो अजून पाव मागू नको? अरे आता तर मागव म्हणत होताच की.
एक मागव.
एक मागू काय?
मम्मीकडे बघ जरा, मम्मीचे डोळे बघायला लागतात.
तू इथंच थांब, आम्ही चार दिवसांनी परत घ्यायला येतो तुला.
चार दिवसाचे पैसे देऊन जा.
इथं भांडी घासायची, धुवायची, पैशाची गरज लागत नाही, कळलं का? सोपं आहे काय?
बरं असू द्या, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे.
तर आता प्रतुल्याची पुरी भाजी आली आहे. काय प्रतुल्य?
एन्जॉय. आता आत्ताशी प्रतूचा नाश्ता आलाय, अजून माझा यायचा आहे. हा तोपर्यंत जागोचा संपलेला आहे नाश्ता. बघा जागो उपास झालाय ना खाऊन पिऊन. आत्ता प्रतूचा आलाय, अजून आमचं यायचंच आहे बघ. तर फायनली माझा पण नाश्ता आलेला आहे. इथं बघू शकताय डोसा मागितला होता मी, मसाला डोसा. तर आता स्वातीचा काय आज उपवास आहे, तिला काय नाश्ता नाही. तुला वडे काहीतरी सांगितले होते ना उपवासाचे?
शाबू वडे
शाबू वडे आले नाहीत अजून.
येणार की
तर हे शाबू वडे ह्याचा नाश्ता झालेला आहे, माझा आलेला आहे आणि प्रतू इथं नाश्ता करत आहे.
वडे नाही वडा.
तर असा एकंदरीत विषय आहे. तर चला मी पण जरासं वडून घेतो नाश्ता. तर स्वातीचा पण नाश्ता आलेला आहे आणि ती पण आता मस्त एन्जॉय करायला, वडे खायला, वडे उपवासाचे. आणि जागो मला जरा इथं मदत करत आहे मसाला डोसा खायला.
पप्पांनी मदत केली म्हणलं त्याला नको का?
तर आता मस्त पोटपूजा झालेली आहे. आता जो नुसती जरा कॉफी प्यायची आणि निघायचं मग आता. तर चला सगळे मस्त नाश्ता करत आहेत, जवळपास होत आलेला आहे, निघूया आता पुढे.
तर खंबाटकी घाट पार केल्यानंतर पाऊस चालू झालाय, जोरात पाऊस आहे. तर मला वाटलं होतं पाऊस येणार नाही, पण पाऊस आलाच.
तर पलीकडच्या डोंगरांवर ऊन पडले बघ,
ऊन पडलंय, कडक ऊन पडलंय.
इथं पाऊस चालू आहे,
होय का? अहो घाटाच्या अलीकडे तर आपण ऊन ऊनच होत ना,
ऊन होतो. आता इथं बघ, इथं रस्ता वाळलेला आहे बघ, हे बघ पूर्ण रस्ता वाळलेला आहे इथं.
आता लगेचच इथं वाळलाय. झाला, गेला पाऊस.
तर आम्ही आलो आहोत आता शिवापूर टोल नाक्याला. तर आम्ही आता मम्मी पप्पांना घेणार आहोत. आई पप्पांना बोलवून घेतलं इथं. तर पाहू. तर आई पप्पा आलेले आहेत. आम्ही पोहोचलोय पुण्यामध्ये. तर आता दादाच्या घरी चाललोय, म्हणजेच वाघोलीला चाललोय आता आम्ही. दादा हे वाघोलीला त्यांनी फ्लॅट घेतलेला आहे, तिथे आम्ही जाणार आहोत. तर त्यांनी दोन तीन महिने झाला शिफ्ट झालाय. आम्ही पहिल्यांदाच जाणार आहोत तिथं. तर पाहूयात आता तिथं गेल्यावर त्याचा त्याचा फ्लॅट कसा आहे. छान असा व्हिडिओ मध्ये तर खूप सुंदर दिसत होता. पाहूयात आता गेला की. तर आम्ही पोहोचलो आहोत दादाच्या घरी. आम्ही आयुषला फसवलं होतं, प्रतुल्य आला नाही म्हणून, पण बरोबर त्यांच्या गॅलरीच्या खालीच आहे, तर त्यांना सगळ्यांना दिसलं की प्रतुल्य आलाय म्हणून. चला तर आता बॅगा वगैरे घ्यायला लागणार आहेत आणि जातो.
हे घ्यायचं आता.
हो, सगळं घ्यायचंय मॅम. तर आयुष आलाय आम्हाला घ्यायला, खाली आलाय. आम्ही आता लिफ्टनी जातो वरती.
पहिल्या फ्लोअर
हे ओव्हरलोड झालंय, उतर खाली. ओव्हरलोड झालं.
आयुषचं वजन जात आहे, खाली हो म्हणालाय मामा.
पहिल्या फ्लोअरवर असून आम्ही लेफ्टने जातो.
अरे फर्स्ट फ्लोअरला नाही काय माझी एक्सरसाइज तर झाली असती तेवढी. लोकांना गरज आहे थोडी.
अरे वा, दादा पण आहे की.
काय बोले, काय कुठे ठेवू? काय जागो?
काय रे दादा, कसा आहेस? सुट्टी काढला नाही सोय आज? मग कशाला गेलतास?
सुट्टीवर असून काम करायला.
होय का?
काय म्हणू बाई, कशी आहे? छान का?
बरं आहेत का? नाही.
जागो मोकळा होऊन ये दादा.
आता माझा गेला.
मगाशी म्हणतो कुठलं तरी हॉटेल बघून थांबा, इमर्जन्सी इमर्जन्सी.
जागोला प्रेशर आलता.
आता म्हणतो गेलं.
जागोला पावभाजी केली. पण जागो तुला मी क- सकाळीच म्हटलं होतं, तू काय येऊ नको, तिथं घरावर लक्ष ठेवायला राहा.
तर फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे पुण्यात मेवण्यांच्या घरी. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवत आहे.
रविवारी आहे.
भेटूया नवीन ब्लॉगला नवीन दिवशी. जय शिवराय.